तेच मला बदल बघायचं होत कि शाळेत म्हणजे आता सगळं आहे पण ते सुरू असते कारण की स्कूल मला पहिले ते वाटायला लागलं आहेत पण रोबोटिक्स जे वगैरे जे आहेत ते त्याचे सेशन्स जे असतात क्लास असतात ते कमी असतात प्लस स्कूल्स मध्ये टीचर्सला काहीच तर स्पेसिफिक शॉर्ट टाइम असतो त्याच्यात टीचर्स वर खूप वर्णन येते त्याच्यामुळे स्टुडंट्स वर पण तसं नको असं वेगवेगळे इंटरएक्टिव्ह सेशन्स वगैरे पाहिजे स्कूल्स मध्ये पण ऍटलीस्ट वीक मधून एकदा प्लस एक माझी रिक्वेस्ट आहे की स्कॉलरशिप ची एक्झाम असतील ना फिफ्थ मध्ये मॅथ्स ची आता मी सेक्स्थ मध्ये पण त्या स्कॉलरशिपच्या एक्झाम महाराष्ट्र बोर्डच्या यांना आणि गव्हर्मेंट स्कूल्सला हे स्कॉलरशिप वगैरे भेटते पण आता सीबीएसई वाल्या देऊ शकतात तर त्यांना ऍप्रिसिएशन आणि थोडीशी स्कॉलरशिप नसली तरी चालते पण yes, ऍटली <laughs> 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 स्कूलच बुक्स तर आहे ते ठीक आहे पण वजन बॅक्स पण ते शाळेमध्ये वगैरे लॉकर वगैरे सारखं पाहिजे तर आपण जे घरी जे बुक्स पाहिजे ते फक्त घेऊन ठेवू शकतो आणि जे ठेवायचे जे कामचं आहे ते आपण फायटू शकतो म्हणजे वजन पाहिजे पाई